हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज कोबी आणि वाटाण्याची भाजी करणार आहोत आपण सुकी. त्यासाठी बघा मी असं कोबी कापून घेतलेला आहे आणि परत ह्या पद्धतीने आपल्याला लांब लांब असा कोबी कापून घ्यायचा आहे. म्हणजे असे बघा पतला, एकदम पातळ पातळ. कारण आपण वाफेवरच कोबी हा शिजवून घेणार आहे. वाटाणा आणि कोबी छान अशी भाजी होते. पातळ असं कापून घ्यायचं आहे कोबी. तर उरलेला पण मी असाच कापून घेते. हे बघा किती पतला पतला आणि लांब लांब. हे पहा, असा लांब लांब कापून घ्यायचा आहे, पातळ पातळ. मी आता सगळा कोबी कापून घेते. हे बघा कोबी कापून घेतलेला आहे. आता हा एक वाटीभर वाटाणा घेतलेला आहे. आता कोबी आपण स्वच्छ असा धुवून घेऊया. एका बाउलमध्ये काढून घेते. आता धुवून घेते कोबी आणि वाटाणा. हे पहा गरम कढई झालेली आहे. त्यात तेल पण आपण एक पळी घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं एक चमचा. जिरं मोहरी तडतडली का कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आपल्याला. मग लसूण घालून घ्यायचा आहे. छान असा लसूण आपल्याला तांबूस रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग त्यात आपण वाटाणे घालून घेऊया. वाटाणे चांगले असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण हे ताजा फ्रेश वाटाणा आहे. ग्रीन पीस असले का त्याचे शिजलेलेच असतात, त्यामुळे त्याला अजिबात वेळ लागत नाही, पण याला थोडा वेळ लागतो, त्यामुळे अगोदरच असे शिजून घ्यायचे आहेत आपल्याला. एक 2-3 मिनिटं लागतात. त्याचं झाकण ठेवून घेऊया. मधून मधून हलवत राहायचे. तर हे पहा 2 मिनिटं झालेले आहेत, बऱ्यापैकी मऊ झालेला आहे वाटाणा. त्याच्यातच आता एका टोमॅटोची मी प्युरी करून घेतली आहे. खूपच एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडं असं दरदरा ठेवायचे. आणि लगेच चवीनुसार आपण टोमॅटोवर मीठ घालून घ्यायचंय. आता पुन्हा एखाद 2 मिनिट झाकून ठेवायचे, म्हणजे टोमॅटो चांगला शिजून निघेल.
हे पहा, 2 मिनिट झालेलं आहे. तेव्हा कसं तेल सुटलेलं आहे. आपण आता मसाले घालून घेऊया. 1 चमचा धना पावडर घालूया, हळद घालू. माझा होममेड मसाला आहे तो घातला आहे. थोडी मिरची पावडर घालूया. ते पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मसाले आणि टोमॅटो चांगला अजून शिजेपर्यंत अजून एखादा मिनिट तरी ठेवूया आपण. हे पहा, मी झाकण काढून घेतले. आता आपला कोबी घालून घेऊया. आता हा दिसताना दिसतो एवढा, पण शिजला एकदम थोडा होतो, कमी होतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला वाफेवरच शिजवायचं आहे, त्यासाठी आपण पातळ कोबी चिरून घेतलेला आहे. एकदम छान अशी भाजी लागते कोबी आणि वाटाण्याची. हे पहा, आता याच्यावर झाकण ठेवूया. 5 मिनिटं तरी आपण शिजून देऊया, पण आधीमध्ये थोडा हलवून घ्यायचं आहे, खाली लागू नये म्हणून, कारण आपण अजिबात याला पाणी घातलेलं नाहीये. बारीक गॅसवर 5 मिनिटं तरी लागतील, शिजून देऊया. हे पहा, 2 मिनिट झाले आहे. अधूनमधून आपल्याला हलवायचं आहे ना, त्यामुळे काढू. हे बघा, आता त्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पुन्हा झाकण ठेवूया आणि शिजून देऊया. हे पहा, भाजी तयार झाली का पाहूया, झाकण काढूया. हे बघा, छान अशी शिजलेली आहे आपली भाजी, किती सुंदर अशी दिसते. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपली भाजी वाटाणा फ्लावरची भाजी तयार, वाटाणा कोबीची भाजी तयार.